महामानवाच्या जयंतीनिमित्त गरजू विद्यार्थिनींना सायकल वाटप. जिल्हा परिषद मुलांची शाळेतील उपक्रम. मुरुम, तारीख चौदा. जिल्हा परिषद प्रशाला मुलांची मुरुम, तालुका उमरगा येथे महामानव बोधिसत्व विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती गरजू विद्यार्थ्यांना सायकली वाटप करून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक चौदा एप्रिल रोजी जिल्हा परिषद प्रशाला मुरुम मुलांची, तालुका उमरगा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रशालेचे मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चांदपाशा गवंडी, उपाध्यक्ष राचप्पा दुर्गे, शाळा सुरक्षा समितीचे सदस्य दत्ताभाऊ हुळमुजगे, आनंदनगरचे माजी सरपंच उमेश सोनकांबळे आदी उपस्थित होते. यावेळी महामानवास पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. या प्रसंगी प्रशालेतील कुमारी अनोखी कांबळे, कुमारी अनुष्का बनसोडे, कुमारी रुपाली कांबळे या विद्यार्थिनींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर आपले मनोगत मांडले. मान्यवरातून प्रशालेचे माजी विद्यार्थी तथा आनंदनगरचे माजी सरपंच उमेश सोनकांबळे यांनी आपले शाळेविषयी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले. जिल्हा समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद धाराशिव यांच्या वतीने जिल्हा परिषद सेस फंडातून शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये गरजू लाभार्थी विद्यार्थ्यांना दहा सायकलीचे वाटप करण्यात आले. गरजू व लाभार्थी विद्यार्थ्यांना या सायकली वाटपाच्या माध्यमातून शाळेसाठी ये जा करण्यासाठी होणारी गैरसोय यापुढे होणार नाही, असे प्रतिपादन अध्यक्षीय समारोपात विजयकुमार देशमाने यांनी मांडले. ते बोलताना पुढे म्हणाले की, विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा आपण प्रत्येकाने अंगीकारूया. भारतीय संविधानाचे महत्त्व समजून घेऊन आपले जीवन फुलवूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोरगरीब, दलित, बहुजन समाजासाठी केलेले कार्य आपण आयुष्यभर विसरू शकत नाही. त्यांचे कार्य व विचार आपल्या जीवनात सदैव स्मरणात ठेवून सकारात्मक समाज बांधणीसाठी सदैव तयार राहू. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या उक्तीप्रमाणे प्रत्येक भारतीयाने आपली विचारशैली तयार ठेवणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शिवाजी कवाळे यांनी केले. भीम जयंतीच्या कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षक विलास कंटेकुरे, मोहन राठोड, श्रीमती क्रांती कांबळे, संतोष काडगोचे, हरिभाऊ माखणे, श्रीमती पायल उपासे, श्रीमती निर्मला परीट, राजू पवार, नागनाथ कामशेट्टी, बाळासाहेब कांबळे, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्ण जय भीम. आज मी तुम्हाला महामानव, क्रांतीसूर्य, दलितांचे उद्धारक, थोर कायदे पंडित, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे, तरी तुम्ही ते शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. समाजातील विषमता दूर करून स समानता प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वाहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांची स्थिती सुधारण्यासाठी अनेक परिश्रम घेतले. अस्पृश्यता संपवण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे, म्हणूनच त्यांना बौद्ध गुरु मानले जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अतिपरिश्रम घेऊन भारताची राज्यघटना म्हणजे संविधान लिहिले आणि आता ते संविधान बदलायचा प्रयत्न चालू आहेत. म्हणून मला म्हणावेसे वाटते की आकाशाची उंची मोजायला माप आहे का? समुद्राची पातळी मोजायला टेप आहे का? आकाशाची उंची मोजायला माप आहे का? समुद्राची पातळी मोजायला टेप आहे का? अरे संविधान बदलायचं म्हणता, पुन्हा संविधान लिहायला बाबांसारखा बाप आहे का? बाबांसारखा बाप आहे का? डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांनी भारताला जगातील सर्वात मोठे आणि समाजवादी संविधान दिले. समाजातील अस्पृश्यतेचा नायनाट करण्यासाठी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो अनुयायांना समानतेचा मार्ग दाखवला. महाड चवदार तळे सत्याग्रह, खेळण्याचा हक्क आणि मंदिर प्रवेशासाठीच्या चळवळीच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक क्रांती केली. त्यांच्या विचारांनी त्यांच्या विचारांनी भारतातील अनेक वंचित घटकांना नवी दिशा मिळाली. जाता जाता मी एवढेच म्हणेन की दगड झाले तर दीक्षाभूमीची होईल, माती झाले तर चैत्यभूमीची होईल, पाणी झाले तर चौदा तळ्याची होईल, हवा झाले तर भीमा कोरेगावची होईल. आणि जर मला खरंच पुन्हा मानव म्हणून जन्म मिळाला तर आई शपथ फक्त आणि फक्त जय भीमवादीच होईल, फक्त आणि फक्त जय भीमवादीच होईल. जय भीम, नमो बुद्धाय.
मैत्रीपूर्ण जय भीम. आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधीच फिटणार नाही, आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधीच फिटणार नाही. ज्यांनी आपला देह गोर गरीब जनतेच्या दलितांच्या सुखासाठी, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, समाजासाठी, देशसेवेसाठी चंदना समान झिजवला असे महान व्यक्ती भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांचा जन्म मध्य प्रदेशमधील इंदोर जिल्ह्यातील महू या गावी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी वडील रामजी आंबेडकर व आई भीमाबाई आंबेडकर यांच्या पोटी अस्पृश्य गणल्या जाणाऱ्या महापरिवारात झाला. त्यांचे नाव भीमा ठेवण्यात आले. सर्वजण त्यांना भीम भीमराव म्हणून ओळखू लागले. एकोणीसव्या शतकात काळ गोरगरीब दलितांसाठी खूप भयानक होता. दलित बांधवांना स्पृश्य समाजातील लोक स्पर्श करत नव्हते. धार्मिक मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नव्हता. इतर स्पृश्य मुलाप्रमाणे दलितांना प्रवेश दिला जात नव्हता, कारण जातीभेदाचे वारे दरवर पसरले आहेत. सतत अस्पृश्यांना अन्याय सहन करावा लागत होता. भीमराव केवळ पाच वर्षाचे असताना त्यांच्या आईचे मस्तकोश आजाराने निधन झाले. आईच्या निधनानंतर त्यांचे संगोपन आत्याने केले. आंबेडकरांचे वडील सैन्यदलात असल्याने त्यांना आपल्या मुलाकरिता शिक्षणात मिळणाऱ्या सुविधांचा फायदा झाला, परंतु त्यांना देखील अस्पृश्य दलित असल्याने जातीगत भेदभावाला सामोरे जावे लागले. दलित अस्पृश्य विद्यार्थ्यांना शाळेत बसण्याची, पाणी पिण्याची परवानगी नव्हती. शाळेतील शिपाई वरूनच या विद्यार्थ्यांच्या हातावर पाणी पिण्यासाठी सोडत होता. एकदा तर अस्पृश्य लोकांच्या पाणवठ्यावर पाणी प्यायल्यामुळे मारहाण देखील करण्यात आली. अनेकानेक संकटांना ते सामोरे गेले आणि त्यांनी मनाशी ठाम निर्णय घेतला की आपण या अन्यायाविरुद्ध लढायचे आणि अस्पृश्यांना या जातीभेदाच्या संकटातून मुक्त करायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचण्याची प्रचंड आवड होती. त्यांच्या वडिलांनी त्यांना पुस्तकासाठी वेळोवेळी मदत केली. सन एकोणीसशे सात साली त्यांनी मुंबई विद्यापीठातून मॅट्रिकची परीक्षा यशस्वीरित्या पास केल्या. सन एकोणीसशे बारामध्ये त्यांनी मुंबई विद्यापीठातूनच राज्यशास्त्र व अर्थशास्त्र बी एची पदवी संपादन केली. बी एची पदवी संपादन करणारे अस्पृश्य समाजातील पहिले विद्यार्थी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. बडोदा संस्थानाच्या विद्याधिकाऱ्यांनी परदेशात अभ्यास करण्यासाठी चार विद्यार्थी निवडले. त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक होते. परदेशात त्यांनी अनेक पदव्या संपादन केल्या. कोलंबिया येथून एम एची पदवी, लंडन येथून master of science, Gray's Inn या संस्थेतून बॅरिस्टर ॲट लॉ वकीलची पदवी, doctor of science D S C अशा अनेक पदव्या त्यांनी संपादन केल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला देह चंदना समान झिजवून समाजसेवा, देशसेवा केली. स्त्रियांनी शिकले पाहिजे, सक्षम बनले पाहिजे अशी त्यांची विचारसरणी होती. स्त्रियांनाही शिक्षणाची संधी मिळावी यासाठी त्यांनी औरंगाबाद येथे मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे ते नेहमी लोकांना सांगत. समाजातील सर्व लोकांना शिक्षण मिळालं पाहिजे, शिक्षणाने माणूस बौद्धिकदृष्ट्या सशक्त होतो अशी त्यांची विचारसरणी होती. मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर येथे पाच लाखपेक्षा अधिक बांधवांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी या महान व्यक्तीचे निधन झाले. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी जेवढे सांगावे तितके कमीच आहे. एवढे महान कार्य त्यांचे आहेत. शेवटी एवढेच म्हणेन, हवा वेगाने नव्हती हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबांचा लेख भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता, लाखात नाही तर जगात एक होता. एवढे बोल मी माझे दोन शब्द संपवते व इथेच थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.